हाय हॅलो नमस्कार, Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. आज घटस्थापना आहे आणि मी घटस्थापना कशी करते, घट कसा बसवते हे तुम्हाला मी दाखवते. त्यासाठी मी पहिल्यांदा फुलं पूजेसाठी तोडून घेण्यासाठी आलेली आहे आणि आता सर्व फुलं तोडून घेते. पण थोडेसे आता बहर पण कमी आला आहे फुलांचा. हे गौरी गणपतीचं फुले, त्याला बिया पण आल्यात. त्या बिया आता मी म्हणजे एक दोन तीन वाळलेले होते ते टाकले तर बघू उगवतेत का कसे, मग ते रोपं वाढतील तसे. आणि सर्व आता मी जेवढे आलेले आहेत फुलं तेवढे फुलं मी आता काढून घेते. हे मिनी गुलाब आहे आणि म्हणजे बटन गुलाब आहे. छोटे छोटे फुलं पण खूप छान गुलाबी कलर आहे, एकदम छान फुल दिसतं, छोटेसे आहेत ते. आणि ते पण फुलं तोडून घेते. म्हणजे आता एकाच प्रकारचे नाही आहेत फुलं, सर्व प्रकारचे फुलं आहेत. काही काहीला आल्यात कळ्या भरपूर, आता पावसाळा संपत आलेला आहे पण कळ्या पण भरपूर आहेत. आणि बरेच झाडं आणून ठेवलेले आहेत, अजून लावलेले नाही आहेत, ते पण लावणार आहे आता. हे पहा, ते सुपारीचं हे फुल आहे, हे पण आणलेले अजून लावलेले नाही आहेत. बरेच झाडं आहेत की ते आणून ठेवलेत. हे किती छान आहे, जांभळ्या कलरचे फुले आहेत, खूप छान वाटतात. आणि पूर्ण असं म्हणजे दाट असे फुलं येतात, खूप फुलं येतात त्याला, खूप छान वाटते. हे तर पहा, असे तीन गुलाब आले होते एकदमच, दोन तीन दिवसाखाली एक आधीच फुललं होतं, आता हे एकदम दोन असे आलेले आहेत, खूप छान फुलं आलेत. फुलं तोडून झाले की मी आंब्याच्या डहाळ्या म्हणजेच पानं काढणार आहे. ते आज घटस्थापनेला दाराला किंवा मंदिराला पण तोरण लावत असते त्या पानाचं. आणि म्हणजे पूर्वीपासूनच खरं ते आंब्याचं पानाचं तोरण ते मा लावणं शुभ मानलं जातं. त्यामुळे बऱ्याच म्हणजे दसऱ्याला ते आंब्याचे तोरण पानाचं तोरण लावतात. हे असे छान छान फुलं आलेले आहेत, एक एकच असे आलेत पण खूप छान आलेत. एवढे निघालेत फुलं, छोटे ते आहेत त्याच्यामुळे जास्त असं दिसत नाही आहे. जास्वंदीला पण एकच आले, दोन तीन दिवसाखाली खूप आले होते. आता हे आंब्याच्या पानं काढून घेते, त्याचं तोरण करण्यासाठी जरा जास्तच लागतील. हे फांद्या पण खूप खाली आल्या होत्या म्हणून त्या खालच्याच फांद्या तोडते आहे, जेणेकरून त्या फांद्या खाली पण जास्त नको आहे म्हणून. आणि त्याचं तोरण करून, तुम्ही तोरण कसं करता ते मला कमेंटमध्ये सांगा. मी असं पानाला असं दुमडून पानातच ते देठ गा हे करत असते, वेस तयार करून त्यात. आणि आपल्या सुतळीला सुतळीमध्ये ते ओवायचं, म्हणजे दाबणाचा किंवा आपल्या सुईचा वापरच करत नाही मी. हे पहा, तुम्ही माझा पहिले जर व्हिडिओ पाहिले असेल तर ते छोटे छोटे पिल्लं होते, ते आता एवढे झालेले आहेत, खूप मोठे झाले, चांगले पळायला लागले. तर हे असे पानं आधी काढून घेते सर्व आणि हे अशा प्रकारे पानाचे देठ असं पानातच हे करून असं त्याच्यात सुतळीत ओवून घ्यायचं त्यानंतर आणि छान असं तोरण तयार होतं. तुम्ही कसं करता, असंच करता का ते मला कमेंटमध्ये सांगा. कारण मी लहान असल्यापासून ज्यावेळेस दाराला तोरण करतो त्यावेळेस असंच तोरण करत असतो. म्हणजे सुईचा किंवा कशाचा वापर न करता असं सुतळीत ते ओ ओवून खूप छान वाटतं. असे आता मी म दाराला आणि मंदिराला ह्याचं तोरण करणार आहे, कारण आपल्या आंब्याच्या पानाचं तोरण हे शुभ मानलं जातं. त्यामुळे स प्रत्येक सणाला किंवा आपल्या गुढीपाडव्याला ते असं तोरण लावलं जातं. एक तर फुलाचं पण करतो, पण खरं हे म्हणजे पानाचं तोरण पण खूप शुभ मानलं जातं, म्हणून ह्याचं केलं. आता मी मंदिराला लावले, ते घरच्या मोठ्या दाराला पण लावून घेतलं. आणि नंतर मी पूजा करून घेतली, नेहमीची रोजची पूजा. देव असे घासून छान घासले आणि देवपूजा करून घेतलेली, कारण नंतर दहा दिवस करत नसतात पूजा आणि ते पानावर पहिल्या दिवशी सर्व देव ठेवले जातात म्हणून ते ठेवून घेतले. आणि आता दहा दिवसांनीच पूजा केली जाते, देव हा हलवले जात नाहीत त्याच्यामुळे. आता हे ह्या ह्याच्यावर मी आता घटस्थापना करणार आहे. तेही कशी क करते तेही तुम्हाला आता दाखवते. रोजची पूजा झालेली आहे, सर्व देव मी असे पानावर ठेवलेले आहेत, म्हणजे सर्वजणच तसे ठेवतात पानावर. आणि आता मी त्या लाल आसनावर इथे तांदळाचं स्वस्तिक काढून घेणार आहे आणि हळदी कुंकू वाहून घेते. आणि म्हणजे घटाच्या ते आपण जे घट स्थापना करणार त्याच्याखाली तांदळाचं मी हे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी घटस्थापना करणार आहे. आता मी घटस्थापना कशी करते ते दाखवते. त्याच्या आधी मी आज पानाची माळ असते, पहिली माळ ही पानाची असते, खायच्या पानाची ना. कुठलाही म्हणजे आपल्या नऊ दिवसातले जेवढे आपण जे माळा करतो, फुलाचे असो, पानाचे असो, कोणतेही असो, त्याच्यात सुईचा वापर केला जात नाही, म्हणजे सुईने ओवलं जात नाही, तर गाठी मारूनच आपण फुलं किंवा पानं असे घालून त्याची माळ तयार करायची असते. मी आज आता पहिली माळ ही पानाची असते म्हणून मी ही माळ करून घेते. घटात घटाची पहिली माळ ही अशी सात पानं मी लावून केलेली आहे. ते दाखवतेच तुम्हाला आता कशी केली ते. आणि खूप छान वाटते असं ज्यावेळेस घरात काहीतरी पूजा असते ती असं. आणि छान अशी माझी सात पानाची माळ तयार झालेली आहे. आता ती कशी घातली ते पण दाखवते तुम्हाला. घट आधी घट बसवताना आता हे करून ठेवलेले बाजूला ठेवते आणि घट स्थापनेसाठी मी आता हे सर्व धान्य ते पेरून घेणार आहे.
आता मी पानाचा विडा सुपारी ते ठेवून घेतलेले पहिल्यांदा. आता मी त्या पत्रवाळीवर आपली वावरी टाकून घेते. वावरी अशी छान एकदम बारीक माती आहे, मऊ चाळून घेतलेली होती, त्यामुळे एकदम छान अशी आणि ओली नाही आहे. ओली जास्त माती असली की धान्य उगवायला म्हणजे उगवत नाही किंवा त्याला बुरशी येते किंवा धान्यच उगवत नाही किंवा पिवळं पडतं. त्यामुळे असे छान चाळून वाळू घातली होती. आणि घटस्थापनेसाठी जो घट असतो तो मी हा बाजारात आणला होता, छान स्वच्छ धुवून घेतला आणि <clears throat> तो एक असं मात एकदम असे छान जागा करून घेतली त्याला, जेणेकरून धान्य जर आधी टाकलं तर धान्य खालून आणि वरून जर आपण तो घट ठेवला तर धान्य खालून उगवल्यामुळे घट हा वाकडा होतो किंवा पडतो. मग हे असं होऊ नये म्हणून त्याला आधी जागा करून घ्यायची, गोल थोडेसे त्याच्यात रोवून ठेवायचं आणि नंतर धान्य आपण पसरवायचं. हे स पाच प्रकारचे मी धान्य घेतलेले आहे, ज्वारी, हरभरा, गहू, जवस आणि करडी असे छान असे धान्य घेतलेलं आहे. वाळलेलं असावं आणि मोठे मोठे असं छान सुपात थोडंसं घोळून असं मोठं मोठं घ्यायचं, म्हणजे जेणेकरून घट छान यावा. आणि आता एक लेअरमध्ये टा धान्य टाकून त्याच्यावर थोडीशी माती टाकली आणि आता दुसरा लेअर दिलेला आहे आणि त्याच्यावर पण अशी माती पसरून ठे ठेवायची आणि थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त ओली करायची नाही आहे माती, कारण घटात घट जो असतो त्याच्यात पण आपण पाणी ओतलेलं असतं, ते पण पाणी झिरपून येतं. एकतर पावसाळ्याचे दिवस येतं, त्यामुळे असं धान्याला ऊब पण पाहिजे, जास्त पाणी नसून की ते उगवायला म्हणजे उगवणार नाही असं होऊ नये, त्याच्यामुळे थोडंसंच पाणी शिंपडून ओलसर केलेली आहे माती. आणि आता वरून मी माती टाकून घेतलेली आहे. आता त्या घटात पाणी टाकायचं, एक रुपयाचं नाणं, थोडेसे तांदूळ आणि एक सुपारी टाकून घ्यायची त्याच्या. आता घट मी मंदिरात ठेवून दिलेला आहे आणि पानाची माळ पण लावून घेतलेली आहे. असे छान पहिली माळ झालेली आहे. नंदादीप लावलेला आहे. दिवा खूप मोठा घ्यायचा जेणेकरून त्यात भरपूर तेल राहील आणि म्हणजे दिवा विझणार नाही. अखंड नवरात्रात दिवा ठेवला जातो आणि तो विझू नये म्हणून त्याच्यामध्ये एकतर लवंग आणि कापूर टाकायचा. मी कापूर टाकलेला आहे, लवंग नाही टाकलेलं पण कापूर टाकलेला आहे. असा मोठा दिवा घ्यायचा जेणेकरून कापूर टाकलेले, दोन कापुराच्या मी ओड्या टाकल्यात. असं माझा घट असा छान बसून झालेला आहे आणि छान अशी पूजा पण फुलं ते वाहून छान घटस्थापना मी केलेली आहे. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही पण असंच करता का ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.